नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील. प्रदीप तुकाराम कोकरे, राहणार गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, हा गोपाळराव देव प्रशाला माळशिरस येथे अकरावीत शिकत असलेला विद्यार्थी. मोटरसायकलच्या स्टंटबाजीमुळे प्रदीपची तालुक्यासह जिल्ह्यात चर्चेचा विषय बनलेला आहे. प्रदीपचा स्टंट हा रिअल आहे. त्याने अनेक बॉलिवूडमधील चित्रपटात स्टंटबाजी पाहिलेली आहे, परंतु ती स्टंटबाजी बनावट असून तयार केलेली असते. प्रदीपने सिनेमात स्टंटबाजीची कला दाखवण्याची संधी मिळावी यासाठी प्रदीपने सात आठ महिने अथक परिश्रम घेऊन तो स्टंटबाजीची कला शिकलेला आहे. सुरुवात त्याने शेतातील रस्त्यावर सराव केला. चांगला तरबेज झाल्यानंतर हायवेवर सुद्धा स्टंटबाजी करू शकतोय, त्याची मनोमन इच्छा आहे. एखादा हौशी दिग्दर्शक नागराज मंजुळे सारख्या पर्यंत माझ्या स्टंटबाजीची माहिती मिळाल्यानंतर माझी चित्रपटाची इच्छा पूर्ण होईल. मोटारसायकलची स्टंटबाजी धोक्याची आहे. माझे पाहून कोणत्याही तरुणाने अशी स्टंटबाजी करू नये, धोका होऊ शकतो, असाही सल्ला प्रदीप कोकरे देतोय. आमचं एक सर्व युवकांना एक सांगणं आहे की प्रदीप कोकरे करतोय म्हणून तुम्ही करू नका, कारण ह्याच्यामध्ये जीवाला धोका होऊ शकतो. आणि जर खरंच तुम्हालाही करायचं असेल तर एखादा कोणी चांगला स्टंटबाज करणार असेल तर त्याच्याकडून तुम्ही प्रशिक्षण घ्या आणि स्टंटबाजी करायची असेल तर करा, परंतु हे स्टंटबाजी करणं हे जीवावर सुद्धा बेतू शकतं, त्यामुळं आपण ह्या स्टंटबाजीकडं वळू नये असाही आमचा तुम्हाला सल्ला आहे. आपण त्यांच्याकडूनच स्टंटबाजीविषयी जाणून घेऊया.
माझे नाव प्रदीप तुकाराम कोकरे, राहणार गोरडवाडी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
बोला पुढं.
मी सहा ते सात महिन्यापासून असे विविध प्रकारचे स्टंट करतोय. मग आपण बॉलिवूड चित्रपटात बघतो असे विविध प्रकारचे स्टंट केलेले, मग ते खरोखर केलेले नसतात, पण आपण ग्रामीण भागातली मुलं असं रेल करून धावतोय. मग एखाद्या चित्रपटात काम करण्याची संधी अशा ग्रामीण भागातल्या मुलांनी मिळावी अशी माझी इच्छा आहे. आणि मी जी काय स्टंट करतोय ते अशी तुम्ही कुणी करू नका, कारण तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो.
ही करत असताना कधी तुम्ही असं पडला का?
नाही नाही, स्टंटबाजी करताना म्हणजे एकदा पडलो होतो, पण शेतातल्या रोडवर करत असल्यामुळं काय एवढं झालं नाही. नंतर चांगलं करायला लागल्यावर मग हायवेन करायला लागलो.
तुम्ही युवकांना स्टंटबाजीबद्दल काय सांगसाल?
की मी जी काय करतोय ते स्टंट तुम्ही कोणी करू नका, कारण तुमच्या जीवाला धोका होऊ शकतो.